Awas, menurut kakak, lambat sahur. Okay.

What makes you say something. You? you are not and waiting here. You can sit down. At, uh, you can sit down. You, you can sit down as soon as I uh, You can sit down as soon as you have your bath. No, I mean you are all hurt, but you you are all crazy about getting this past. No one means for care of work. No, Don't But you have

महान काम बाबासाहेब आंबेडकर यांनी केले आणि आपल्या देशातील वंचित शोषित पीडित बहुजन समाजाला हक्काने अधिकार दिलेला असे या महान असं विधान करते मी कोटी कोटी प्रणाम करते वो मी, मी माझी जागा घेते धन्यवाद सत्तेचाळीस रोजी आपला देश इंग्रजांच्या गुलांबरीतून मुक्त झाला पण त्या स्वातंत्र्या संविधान घेण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने व सतरा दिवस लागले डॉक्टर बाबासाहेबकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार होते मला शेवटीला असेच म्हणाय वाटते की थोर भारत आम्ही बोला Yeah! yeah. सर्वात मोठे लिखित संविधान आहे आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी स्वातंत्र्यासाठी अनेक मातीकारकांनी आपले जीवन समर्पित केले आणि आजही देशाच्या सीमेवर आपले सैनिक आवरात्र मातृभूमीच्या सरेसाठी सज्ज सा आहेत एवढं <coughs> करणार प्रवास देशभक्ती देशभ्रेम प्रचार भारत पाटीला मी वगत करू करून करते मी माझ्या भाषणास सुरुवात सर्वांना प्रथम ભારત દેશ આજ સવિસ જાનેજાસત્તાક દિન સાજરા કર એક ડૉ બાબા સાહેબ આંબેડકર હેધના જનક હોય મારે છોટાપ્રદાય आम तिरंगा आमची शांत रंगा आमचा मान आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत आहोत हा दिवस प्रत्येक भारतीयाच्या अपमानाचा उत्साहाचा व आनंदाचा दिवस आहे ह्या दिवस ह्या दिवशी एकोणीशे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून आपल्या भा भारताचे संविधान आंबलात आले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे संविधानाचे शिल्पकार आहेत सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून आपल्या देशातला राज्यकारभार संविधानानुसार चालू झाला संविधान हे भारतातील सर्वात मोठे लिखित आहे सर्व संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिला आहे आपण सर्वजण आपल्या भारत देशाला आदर्श देश बनवण्याची प्रयत्न करू धन्यवाद

Vamos cair. सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सव्वीस जानेवारी एकोणीस पन्नास रोजी संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली आपला आपले राष्ट्र सर्व प्रजासत्ताक राष्ट्र बदल म्हणून हा दिवस प्रताक दिन म्हणून संपूर्ण

जे जे। आ आ भारत देशविला सूर्याप्रमाणे देश दिसणारे व्यासपीठ चंद्राप्रमाणे चंद्राप्रमाणे शिंदू आणि माझ्या देश बांधवलो सर्वांना माझा नमस्कार आपला एक राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो जातो सव्वीस जानेवारी एकोणीशे पन्नास रोजी भारताचे संविधान लागू झाले आणि आप आपला भारत क्रांतीगिरांची आठवण करून देतं स्वातंत्र्याची आठवण करून देतो संविधान कर्त्याची ज्यांनी आपलं संविधान निर्माण केलं आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले ते आपले प्राण हे त्यांच्यासाठी मोहित महत्त्वाचे नव्हते महत्त्वाचं होतं फक्त स्वातंत्र्य महत्त्वाचं होतं फक्त स्वातंत्र्य आपलं कुटुंब आपलं घरदार आपले आयुष्य आपले प्राण सर्व मातृभूमीला अर्पण केले आपली मातृभूमी हेच हेच त्यांचे सर्वस्व होते आपली मातृभूमी हेच त्यांचे प्राण होते आपली मातृभूमी हेच त्यांचे आयुष्य होते आपली मातृभूमी हेच त्यांचे घरदार होते भगतसिंग राजगुरु सुखदेव बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुले पंडित जवाहरलाल नेहरू लाला राय या सर्वांना मी प्रथम वंदन करते मी सलाम करते आपल्या क्रांतीवीरांना ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन भारताला स्वातंत्र्य मिळून दिले ते आपल्या मातृभूमीसाठी पासावरही पासावरही चालले आपण कधी विचार केलाय का आपण कधी विचार केलाय का जर या वीरांनी आपल्या प्राणा जर या वीरांनी आपल्या देशाचा आपल्या मातृभूमीचा विचार केला नसता तर आज आपण स्वतंत्र झालो असतं का मुळीच नाही अजूनही आपण पण कुणाच्या तरी गुलामगिरीत राहिलो असतो अजूनही आपण पण कुणाच्या तरी गुलामगिरीत राहिलो असतो त्यामुळे आपलं संविदान लिहिलेलं नसतं आणि आपलं संविधान दिलं गेलं नसतं तर आपल्याला मुक्तपणे बोलण्याचा लिहिण्याचा मुक्त संचार करण्याचा अधिकार मिळाला नसता पूर्वी मनस्मृतीचा कायदा असा होता तो कायदा असा होता की ब्राह्मण सोडून दुसरं कोणी बोललं तर त्याची जीभ कापली जायची कोणी ऐकलं तर त्याच्या कानात गरम शीस ओतले जात असे आज जर मनस्मृती असती तर मी इथे बोलले नसते आणि तुम्ही इथं ऐकलं नसतं आज जर मनस्मृती असती तर मी ते बोलले नसते आणि तुम्ही इथं माझं भाषण ऐकलं नसतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्वांचा विचार करून संविधान दिलं म्हणून आजही आपल्या देशात सर्व जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने नाणतात गुन्ह्या गोविंदाने नातात म्हणून म्हणावे यायचे की मोजू तरी कशी उंची पूजा कर्तव्याची मोधू तरी कशी उंची पूजा कर्तव्याची तू तशी शिकविली सव्याख्या मानसातल्या माणुसकीची तू तशी शिकविली सव्याख्या मानसातल्या माणुसकीची तू देवही नव्हतास देवदूतही नव्हतास तू देवही नव्हतास देवदूतही नव्हतास माणुसकीची पूजा करणारा तू खरा महामान होतास माणुसकीची पूजा करणारा तू खरा महा महामान होतास एवढी बोलून मी माझी भाषण थांबवतो दिवस हा सोन्याचा तुमच्या माझ्या आनंदाचा देशाच्या गौरवाचा अभिमानाचा आणि उत्साहाचा दिवस आपल्या न्यायाचा हे संविधान संपूर्णपणे लागू करण्यात आले सारे देश न्यायाची गुलामगिरीची काट टाकली आणि मागून स्वतंत्रता न्याय व लोकशाहीचा सोनेरी उदय झाला यासाठी म्हणून आजच्या या सोनेरी दिवशी आनंद आनंद साजरा करत आहोत आणि करतच राहणार भारत माती कणकणार म्हणजे गल्ली पासून ते दिल्ली पर्यंत हा सुरू मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो या मंगल आपल्या सर्वांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो व त्याचबरोबर देशासाठी बोलिदान दिलेले सर्व सर्पण केलेला सर्व थोरिक कर तो अनिमा जी तो अनशब्द पूरे